इंदापूर तालुक्यातील सराटीमध्ये जगदाळे फार्मवर परवाना असलेलं पिस्टल हलगर्जीपणानं हाताळल्यानं त्यातून सुटलेल्या गोळीतून एक जण जखमी झालाय. शनिवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास इंदापूर तालुक्यातील जगदाळे फार्म हाऊसवर ही घटना घडलेली आहे. सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख असं जखमी झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ते माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथील रहिवासी आहेत. यानंतर इंदापूर पोलिसांनी आता चौघाविरोधामध्ये गुन्हा दाखल केलाय. प्रदीप नानासाहेब जगदाळे, राहणार सराटी, तालुका इंदापूर, सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा, विजय शिवाजी पवार, राहणार बेंबळे, तालुका माढा आणि राजकुमार दिलीपराव पाटील, राहणार अकोले टेंभुर्णी, तालुका माढा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी 24 मे रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास इंदापूर तालुक्यातील सराटी येथील जगदाळे फार्म हाऊसवर सुधीर महाडिक देशमुख यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्तानं हे सर्वजण एकत्र आले होते. यावेळी राजकुमार दिलीपराव पाटील यांच्याकडील परवानाधारक पिस्टल सुधीर महाडिक देशमुख हाताळत होते आणि याचवेळी या पिस्टलमधून गोळी सुटली आणि ती थेट सुधीर महाडिक यांच्या छातीच्या उजव्या बाजूला लागली. यामध्ये ते जखमी झाले. त्यांच्यावर सध्या पुण्यात खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी अधिक तपास इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर राऊत करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.